तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये, नवीन दिवसात, नवीन व्हिडिओत. सर जस्ट शाळेतून आत्ता आलोय, बरोबर, लव you to. तर शाळेतून जस्ट आत्ता आलोय आणि छकुलीसाठी मी आज काहीतरी आणलंय बरं का, खूप स्पेशल. आज छकुलीसाठी आज काहीतरी घेतलंय मी मस्तपैकी. एक मिनिट दाखवतो, या खिशात आहे बघा. येस, भेटेश. तर छकुलीसाठी आणलं आहे कानातलं ढिंकाक चिकाक चिंग. सो आता असा प्लॅन आहे, कानातलं तर कानातलं तर द्यायचंच आहे तिला. तब्येत जरा मला बरं वाटतंय. काल डोलो घेऊन झोपलेलो भाई, डोलो घेतली आणि झोपून गेलो. सो आता दीड तास आहे आपल्याकडे, तर दीड तास आपल्याला पडायचं आहे जरा. दीड तास पडूया मस्तपैकी, आराम करू, मग परत छकुलीला घ्यायला जाऊ. आणि आज आम्ही जाणार आहे या बाबावर, आज आम्ही आज आम्ही जाणार आहे सनसेट पॉइंटला. खूप दिवसापासून तिच्या पण इच्छा होती मनात, आणि असं पा पावसाचं वातावरण असलं का नाही तर एक नंबर असतो सनसेट पॉइंट. सनसेट म्हणजे इथंच येते म्हणजे बरं असं का दिसतोय, मधनच काळा मधनच गोरा मधनच, oh my god, like wait minute just. तर हे इथंच आहे एकदम जांभूळवाडी. हे बाई काय लागलं, जांभूळवाडी टेकडी आहे ना, जांभूळवाडीचा तलाव क्रॉस केला, तो ब्रिज क्रॉस केला की लेफ्ट साईडलाच आहे. खूप सुंदर जागा आहे, सनसेट तिथनं बाप दिसतो. तर छकुलीला घ्यायचं आणि डायरेक्ट तिथं जायचं आहे आपण, मस्तपैकी तिथं मॅगी खाऊ, कांदा भजी खायच्यात, असा प्लॅन आहे. तर आता मस्त ताणून देऊ. त्याच्या आधी त्याच्या आधी मेरे जान बायकोनी आपल्याला करून ठेवलेलं आहे जेवण. मध्ये मध्ये ती नसताना तिला दिसलं थोडंसं की माझं जरा असं ते जेवणाचे थोडासा विषय होतं, त्यामुळं छकुलीनी जेवण रेडी ठेवलंय. काळजी हो, अजून काय. तर काल ना काल झोपाचा प्लॅन जरासा कॅन्सल केलाय, कारण जरा घर आवरूया. घर थोडंसं असतं ना बास्त किस्त बास्त इस्तर बास्त कुस्त असायला झालंय घर. झाडू मारूया, फरशी पुसून घेऊया. किचन नीटच आहे, बाकी सगळे नीट आहे, पण जरासं घर करूया नीट. जेवतो आधी, त्याच्या आधी तुम्हाला यासाठी मी वापिस आलो. कुणाचा मेसेज आलाय? सिद्धांत. तर ड्रॅगन नावाचा एक पिक्चर आहे नेटफ्लिक्सवर, बाप पिक्चर बरं का, एक नंबर पिक्चर आहे. ड्रॅगन नावाचा एक पिक्चर लय भारी आहे. आणि ऑफिसर ऑन ड्युटी, हे दोन पिक्चर तर बघा पाहिजे तुम्ही. ऑफिसर ऑन ड्युटी म्हणजे सस्पेन्स थ्रिलर आहे, एक नंबर पिक्चर आहे. पण ड्रॅगन आहे ना, ड्रॅगन ड्रॅगन पिक्चर खूप चांगला मेसेज आहे त्याच्यात, कॉमेडी आहे, साऊथ इंडियन आहे दोन्ही पिक्चर. एक मल्याळम आहे आणि एक तमिळ का तेलुगू आहे काय माहीत नाही, पण दोन्ही हिंदीवर नेटफ्लिक्सवर आहेत. एक नंबर पिक्चर आहे भाई, बघा तुम्ही. सो आता मस्त पहिलं खातो, परत झाडून पुसून घेतो आणि मग आपण कुठल्या तरी टाइमपासमध्ये एक पिक्चर चालू करायचा आहे.
भाई मला एक गोष्ट कळणं झाली, आपण जेव्हा झोपतो का नाही दुपारच्या वेळेस तर आपल्या मनात असतं दहा मिनिटं झोपायचं. मी साडेचार वाजता झोपलेलो, पावणे सहा वाजले बे. झाडू राहिलं, घर साफ करायचं राहिलं, छकुलीला आणायला चाललंय. या दहा मिनिटात दीड दोन तास कसं काय झाला बाबा. ऊन पण आहे आणि पाऊस पण पडतोय आणि भिजलो पण आहे बेकार. भाई रोज काही ना काहीतरी घालून येतो मी, जॅकेट घालून येतो, हेल्मेट घालून येतो. आज बघा विदा याचा आलो आणि सगळं भिजून गेलो आणि भयानक पाऊस आला अचानकच. सुंदरी पावसातच आहे आपल्या. <laughs>
कुठलं आणलंस? वाव, तुला भारी आहे.
आवड कसं आहे?
खूप मस्त. तुला भारी आहे.
नंदिनी मॅमची चॉईस आहे.
कुठून घेतलं पण?
तर पाऊस काय थांबना, साडेसहा वाजलेत.
पाऊस काय थांबना, मला काय तुझ्याशिवाय करमना.
बर, तर आता आम्ही एक डिसिजन घेतलाय की भिजतच जाऊया, कारण पाऊस थांबना झालाय. इथं थांबण्यात काय अर्थ नाही, किती वेळ थांबायचा, आणि थांबलाच नाही पाऊस तर. सो आता निघूया, भिजत भिजत जाऊया थोडं. तर फेल कार्यक्रम झालाय, एक नंबरचा फेल कार्यक्रम. जाणार होतो सनसेट पॉइंटला, एवढा पाऊस पडायला लागलाय की काय सांगावं. परत असं तिथं पा प्लॅन बनला की हॅऱ्या आद्या मिलन यांना भेटावं, तर पाऊस एवढा होता तर आत पुण्यात जाता आलं नाही. त्यामुळं आजचा काय आज काय इश्ये नाही, काय इश्ये झाला नाही आज, काय इश्येच नाही झाला, सगळा कार्यक्रम गणला इश्ये. सो आता राहिलेला पिक्चर बघतो आणि कसा पिक्चर आहे ते सांगतो. आजच्यासाठी एवढंच, असाच एकदम हलका फुलका मुरमुऱ्यासारखा ब्लॉग. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.